शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे चारशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये बिअर शॉपी आणि दातांचा दवाखान्याचे शटर तोडून अ, आतमधील एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल अ, चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर गुन्ह्यामध्ये डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल आणि भटू साळुंके यांनी डीबी पथक तसेच होमगार्डसह सापळा रचून सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे अरविंद बारेला, राहणार मध्य प्रदेश, याला शितापीने अटक करून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल त्रेसष्ट हजार अ, रुपये तसेच घरफोडीचे साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये अ, मान्य पोलीस अधीक्षक श्री अ, देवरे साहेब, ॲडिशनल एस पी श्री देवरे साहेब, S D P O Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार आखडमले करत आहे. धन्यवाद.